वडजी ग्रामपंचायतीनं एक स्तुत्य उपक्रम हाती घेतला आहे. गावात जन्मणाऱ्या प्रत्येक कन्येच्या नावे पोस्टात ५,१०० रुपयांची मुदत ठेव करण्याचा निर्णय ग्रामसभेनं घेतला आहे. मुलींविषयी सकारात्मक दृष्टिकोन तयार करणाऱ्या या निर्णयाचं सर्वत्र स्वागत होत आहे. गाव पातळीवर अशा प्रकारचा निर्णय घेणारी वडजी ही जिल्ह्यातली पहिलीच ग्रामपंचायत ठरली आहे.
जळगाव जिल्ह्याच्या भडगाव तालुक्यातल्या वडजी ग्रामपंचायतीनं कन्या भ्रूण हत्येवर प्रभावी उपाय म्हणून गावात जन्मणाऱ्या प्रत्येक मुलीच्या नावे पोस्टात ५,१०० रुपयांची मुदतठेव करण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतला आहे. हा निर्णय नुकत्याच पार पडलेल्या ग्रामसभेत एकमुखानं मंजूर करण्यात आला.
जी मुलगी जन्माला आली तिचे स्वागत आम्ही करू आणि 18 वर्षाची वसपर्यंत ते पैसे तिला उपयोग होणार. मुलीची संख्या वाढावी त्याच्यामुळे आम्ही हे निर्णय आम्ही घेतला आणि मुलीचे स्वागत आम्ही करू.
या निर्णयामागे एकच हेतू आहे, मुलींच्या जन्माबाबत सकारात्मकता निर्माण करणं आणि भविष्यात त्यांच्या शिक्षणासाठी आर्थिक पाठबळ उपलब्ध करून देणं. राज्य शासनाच्या सुकन्या समृद्धी योजनेतून प्रेरणा घेऊन ग्रामपातळीवर अशी कृती योजना राबवणारी वडजी ही जिल्ह्यातली पहिली ग्रामपंचायत ठरली आहे.
ग्रामसभेत निर्णय घेण्यात आला की मुलींचा जन्मदर वाढवण्यासाठी आमच्या ग्रामपंचायतीने निर्णय घेतला की 1 जूनपासून जी मुलगी जन्माला येईल तिच्यासाठी 5100 रुपये ग्रामपंचायतीने त्यांच्या पोस्ट खात्यात डिपॉझिट म्हणून ठेवण्याचा निर्णय आम्ही असा घेतला. ग्रामसभेने आमचे कौतुक केले. बेटी बचाव बेटी पढाव या हिशोबाने आम्ही हा निर्णय घेतलेला आहे.
ग्रामसभेत पत्रकार सुधाकर पाटील यांनी हा प्रस्ताव मांडला होता. त्यांच्या पुढाकाराला सर्व ग्रामस्थांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
शासनाचं बेटी बचाव बेटी पढाव हे धोरण आहे. या धोरणात आमच्या पण गावाचा सहभाग असावा या हिशोबाने आम्ही वडजी ग्रामपंचायतीने 30 जूनला झालेल्या ग्रामसभेत एक असा निर्णय घेतला की 1 जून 2025पासून गावात जन्मणाऱ्या प्रत्येक मुलीच्या नावाने ग्रामपंचायतीच्या निधीतून आम्ही 5100 रुपयाची फिक्स डिपॉझिट पावती ठेवणार आहेत. ती पावती त्या मुलीला वयाच्या 18व्या वर्षानंतर कामात उपयोगात येणार आहेत. तिच्यातनं तिचं पुढील शिक्षण असेल किंवा इतर खर्च असेल त्याच्यातनं ती भागू शकणार आहे.
हा उपक्रम गावात उत्साहानं राबवला जात असून त्यामुळे मुलींच्या जन्माबाबतची सामाजिक मानसिकता सकारात्मक दिशेनं बदलायला मदत होईल. ग्रामपंचायतीनं घेतलेल्या या निर्णयाचं परिसरात मोठ्या प्रमाणावर स्वागत होत आहे. मुलगा मुलगी समानतेचा संदेश देणारा वडजी ग्रामपंचायतीचा हा उपक्रम ग्रामीण भागातल्या इतर गावांसाठी एक प्रेरणादायी प्रारूप ठरत आहे. मुलींचं शिक्षण, सन्मान आणि भविष्य सुरक्षित करण्याच्या या प्रयत्नात समाजाचंही अशाच प्रकारे सक्रिय योगदान अपेक्षित आहे. सचिन गोसावी, दूरदर्शन बातम्यांसाठी, जळगाव.
राजभवनातील प्राचीन श्री गुंडी देवीच्या वार्षिक यात्रेनिमित्त.